आपण पाहत आहात KS news Marathi.
नमस्ते, KS news Marathi व सांगली सम्राट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख हे पदावर नूतन निवड झालेले संख येथील एक युवा उद्योजक माननीय विजय बागेळे यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलेलो आहे आणि आपण थेट त्यांच्याशी बोलणे करूया. नमस्ते सर.
नमस्कार सर. नमस्कार.
तुमचं पहिल्यांदा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या विधानसभा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल आमच्या चॅनेलच्या वतीनं आणि जत तालुक्याच्या वतीनं अभिनंदन आहे.
Thank you sir, धन्यवाद.
आणि आत्ता जे होऊ घातलेले जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आणि जत शहराची जे आता नगर परिषदेची निवडणूक लागली, ज्यावेळी पक्षानं तुमच्याकडं हे जबाबदारी दिली त्यावेळेत संपूर्ण तालुक्यात पक्षाचे म्हणावं अशी ताकद दिसत नव्हती, पण जे जत पूर्व भागात जी कमी होती पक्षाची तुमच्या माध्यमातून आम्हाला भरून निघाले असं वाटतंय.
हो.
आणि सध्या जे आता तुम्ही जे आता ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे आता तुम्ही काय म्हणजे नियोजन काय ठरलंय असं तुमचं?
सर्वप्रथम तुम्हाला पण मी नमस्कार करतो आणि आपण इथं आल्याबद्दल आणि मला शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. बघा साहेब, मी विजय अंबुराय बागेळे पाटील, गाव संख. मी एक कृषी पदवीधर असून कृषी क्षेत्रामध्ये आपण काम करतोय. मी कर्नाटकामध्ये स्टेट मॅनेजर म्हणून आणि आपल्या संखमध्ये विजय अग्रो सेल्स या दुकानाच्या नावानं आपण इथं कृषीचा व्यवसाय करतो. आमचं काय पार्श्वभूमी काही राजकीय नाही आहे.
बरोबर.
पण जे आमचे काकू रेखा बागेळी यांच्यापासून जे सुरुवात झालेलं आहे आमच्या घराण्यामध्ये, ते आपण सध्या चालवत आहोत. आणि आपण सध्या पहिल्याचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. आता सक्षम आहे आपण लढवण्यासाठी म्हणा, हे करण्यासाठी म्हणा. मग मला असा विचार आला की सगळीकडे आपण जर जाऊन बघितलो पण कुठं काही लागत नसल्यामुळं आपण एक निर्णय घ्यायला लागला की त्या निर्णयावरती आम्ही ठाम होतो. मग साहेबांचं म्हणजे आपले आम्हाला जे शिवसेनेचे नाळ जोडून दिलेले लोक आहेत, म्हणजे आपले रमेश कदम म्हणा आणि आपले तालुका प्रमुख बंटी दुधाळ साहेब म्हणा आणि आपले जिल्हा प्रमुख म्हणा आपले संजय काटे साहेब म्हणा आणि आपले मित्रपक्ष म्हटलं तर आपले श्रीशैल उमराणी म्हणा, हे सर्व लोक आपल्याला ह्या निगडीशी आपल्याला जुळवून दिलेले होते. मग त्यांच्या पुढाकारानं आम्ही काय केलो साहेब, पक्षासोबत आपण एक हे केलो की नियोजन आखलं की आम्हाला हे असं दिलं तर आम्ही तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करणार.
नाहीतर नाही. मग नंतर पक्षाने पण ताबडतोब निर्णय घेतला.
बरोबर.
नितीन बारगुडे पाटील साहेबांसोबत पण चर्चा झाली, मग त्यांचा पण फोन कॉल मला आला. मग त्या दृष्टिकोनातून आपण काय केलं, मुंबई गाठलो. 4 तारखेला आपण मंगळवारी मुंबई येथे सायंकाळी मातोश्रीवरती जाऊन पक्षप्रमुख जे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या हातून शिवबंधन बांधून, हे शिवबंधन त्यांनी बांधलेलं आहे, ते शिवबंधन बांधून त्यांच्याकडनं शुभेच्छा घेऊन आणि जत विधानसभेचे प्रमुख हे पद घेऊन त्यांनी गौरवले आपल्याला तिथं हे केलं आपल्याला. आणि पुढं आम्ही <clears throat> तसंच त्यांचं सगळं म्हणजे जे काही पक्षाचे धोरण आहेत, म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे धोरण घेऊन म्हणजे त्यांचं त्या धोरणासोबत आम्ही सहमत होऊन आम्ही हे पक्षाचं धुरा माझ्यासोबत म्हणजे माझ्या ह्याच्यावर घेतलेलो आहे.
बरोबर.
आणि सध्या येऊ घातलेल्या नगरपरिषदेचं जे इलेक्शन चालू आहे त्याच्यामध्ये आम्ही एकदम चुरशीने लढत चालू चालू केलेलं आहे स्वबळावरती.
बर.
पहिला आपण विचार केला, टाईम पण दिला, अजून पण टाईम द्यायला तयार आहे आम्ही. आपण जे काही फॉर्म रिटर्न घ्यायचे टायमिंग आहे, जे रिटर्न घ्यायच्या टायमिंगपर्यंत आपण टाईम द्यायला तयार आहे मित्रपक्षासोबत, महाविकास आघाडीसोबत. पण महाविकास आघाडी जर आम्हाला बोलवत नसेल, मग विचार करत नसेल, तर आम्ही पण आमच्या पक्षाचे जे धोरण आहेत स्वबळावर लढावा म्हणून त्यांनी आपल्या आपल्या पक्षाचे जे मेन आहेत आपले नितीन बारगुडे पाटील साहेब आहेत म्हणा, त्यांच्यावरचे आहेत, त्यांनी सगळं आपल्याला आपण मातोश्रीवरती जाऊन परत सॉरी आपण परत एकदा सह्याद्री त्यांच्या फार्म हाऊसवर जाऊन म्हणजे आपल्या नितीन बारगुडे पाटील साहेबांच्या फार्म हाऊसवर जाऊन आम्ही चर्चा केलो सगळेजण, म्हणजे 3 लोक आपण गेलो होतो जतवरनं, मी आणि आपले तालुका प्रमुख बंटी साहेब आणि आपले जिल्हा प्रमुख संजय काटे साहेब जाऊन आम्ही सविस्तर चर्चा करून आपण निवडणूक लढवायचं म्हणून तिथून ठरवून आलेलं आहे.
बर.
ते ऑलरेडी आपले बंटी दादा दुधाळ हे सध्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार लढवत आहेत आणि इतर उरलेले सर्व जे काही 22 उमेदवारांना रेडी केलेले आहे त्यांनी. मग त्यात एकदम चुरशीनं
म्हणजे आता त्या जतमध्ये तुम्ही एक नगराध्यक्ष आणि 22 जागा तर तुमचे उमेदवार आहेत.
स्वबळावरती लढवणार आहे, स्वबळावरती.
बर बर
जर मित्रपक्षाने जर आपल्याला वाटलं मित्रपक्षाने जर हाय बाबा शिवसेना पण काहीतरी आहे म्हटलं तर त्यांनी विचार केला तर आम्ही विचार करायला तयार आहोत.
बर.
नाही बाबा म्हटलं तर मग आम्ही आमचं
नाही म्हणजे आता तुमचे म्हणजे महाविकास आघाडी म्हणून असं दुसऱ्या तुमची चर्चाच झाली नाही का? का चर्चेला बोलवलंच नाही?
बोलावं लागले साहेब, कसं व्हायला लागले, बोलवतात एकदा गप होतात, बोलवतात असं व्हायला लागले. पण आता आम्ही ठाम आहोत आणि बंटी दुधाळ पण दादा पण त्यांनी पण विचार केलेला आहे की मी नगराध्यक्ष पदासाठी मी इच्छुक आहे. त्यांनी इच्छुकच्या ऑलरेडी काल त्यांनी मुलाखत पण घेतलेला आहे, TV मराठीला त्यांनी मुलाखत दिलेला आहे. मग त्यांचे वडिलांचे बाबुराव दुधाळ साहेब ते काही एकदम जवळीक जतला जेवढं काही काम केलं त्यांनी त्यांच्यामुळे झालेलं आहे, त्यावेळेस त्यांचं नाव आहे.
बरं, आता ते नगर परिषदेनंतर आता जे तुम्हाला थोड्याच दिवसानंतर लगेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये निवडणूक जर लढावं, तुम्हाला स्वबळावर लढायचं असेल तर तुम्हाला 9 ZP आणि 18 पंचायत समितीचे उमेदवार तुमच्याकडे लागणार आहेत.
हा हो
मग हे पुरेसं संख्याबळ तुमच्याकडे उपलब्ध आहे का आता?
साहेब, आम्ही सध्या चाचपणी चालू केलेलं आहे. सर्व ठिकाणी सर्व जे काही गट आहेत आपले, म्हणजे जिल्हा परिषदचे 9 गट आहेत, म्हणजे मेन म्हटलं तर आपला संघ आहे, आणि आपला दरीबडची गट आहे, मुचंडी गट आहे आणि आपल्या इकडे बाजूला जाडरबोबलाद आहे आणि शेगाव बनाळे आहे, डफळापूर आहे. या सर्व जिल्हा परिषद गटामध्ये आपण सक्रिय सध्या आहे. सगळे आपले लोक म्हणजे शिवसैनिक रेडी आहेत. फक्त आता आपल्याला काम काय करायचं, जाहीर जेवढे लवकर होतात तेवढं आपण मुलाखत घेऊन जे चांगला योग्य उमेदवार वाटेल त्या उमेदवाराला आपण तिकीट देण्याची संधी आपण द्यायला तयार आहे. आणि आज पण मी ओपनली सांगतो की कोणी इच्छुक असेल तर लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधावा आणि संपर्क साधून त्यांनी त्यांचं जे म्हणजे उमेदवारी निवड करायचं आहे, पक्की करून घ्यायचं आहे, ते शिवसेनेकडून एकदम जोरात करून घ्यावे हे मी त्यांना आवाहन करतो.
नाही, आता पण आता कसं आहे माहिती आहे का, 22 म्हणजे 18 तुम्हाला ज्यावेळेला पंचायत समिती गणात आणि 9 जिल्हा परिषद गटात, म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद गटात तुमचे चाचपणी आता सध्या सुरू झालेली
ऑलरेडी आहे साहेब. आता ऑलरेडी बघा संघ म्हटला, संघमध्ये आमचे मातोश्री ललिता अंबुराय बागडे पाटील यांना मी उभा करणार आहोत, म्हणजे स्वतःच्या आईला मी उभा करणार आहोत. मग आमचे विद्यमान आमचे काकू रेखा बागडे होते, भाजपाकडून होते. मग भाजपाने आपला काय विचार घेण्या गेल्यामुळे आम्ही आमचं आखान धोरण आखायला पाहिजे.
नाही नाही, आकायलाच पाहिजे. म्हणजे आता तुम्ही जर महाविकास आघाडी म्हणून तुम्हाला जर त्यांनी जर निमंत्रित किंवा विश्वासात न घेता जर राजकारण जतमध्ये त्यांनी करायचं ठरवलं तर तुम्ही आता म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं तुम्ही स्वबळावर निवडणूक लढणार असं चित्र म्हणजे
साहेब ते ऑलरेडी आमचे जे पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आहेत जे नितीन मारगुडे पाटील साहेब, साहेबांनी जाहीर सांगितलेलं आहे, जर मैत्री म्हटलं तर मैत्री, जर त्यांनीच नाही म्हटलं तर आम्ही कशाला.
बरोबर आहे. नाही, बरोबर.
स्पष्ट स्वबळावर लढवा, मशाल चिन्ह घ्या आणि सगळ्यांना सांगा आणि सगळ्यांना मिटिंग लावा, जोरदार तयारी करू करा आणि पक्षाचं काय जेवढं काय होईल सपोर्ट तेवढं पक्षाकडनं सपोर्ट आम्ही करू. आणि मिनिममचे मिनिमम एक जेवढे निघतील, जेवढे चांगले उमेदवार निघतील तेवढे उमेदवाराला काढून घ्या आणि तुम्ही लढवा, स्वबळावर लढवा म्हणून असं आपल्याला सह्याद्री फार्मवरती त्यांनी सांगितलं, म्हणजे त्यांच्या हाऊसवरती सांगितलं.
म्हणजे जर महाविकास आघाडी म्हणून तर यांनी घेतलं नाही तर तुम्ही स्वबळावरची तयारी केली
100% साहेब. सध्या ऑलरेडी आमचे लिस्ट पण यादी पण आहे आमच्याकडं, पाहिजे असेल तर आम्ही जाहीर पण करू शकतो, पण सध्या नाही जाहीर करणार आहे, कारण का जे काही म्हणजे अजून खालीवर खालीवर असतात, हा, मग तिकडे जावं इकडे जावं हे येत असतात.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये आपण काय करणार, पहिला योग्य ते मुलाखत त्यांचं घेऊन एकदा
सगळे पक्षाच्या धोरणानुसारच तुम्ही नियोजन करून ते नंतरच यादी जाहीर करणार.
येस सर, यादी जाहीर करणार.
चालतंय साहेब, तुम्हाला तुमच्या कार्याला शुभेच्छा देऊन आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुमच्या शिवसेनेचं यश निश्चितपणे दिसो अशा शुभेच्छा देऊन तिथे आपण थांबूया.
thank you. या या सर,
नमस्ते.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.